Janhit T V news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये गोल्फ मैदानात घडलेली एक घटना दिसते, जी पाहून लोक आश्चर्यचकित झाले आहेत. या स्पर्धेमध्ये तब्बल सतरा कोटी रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आले होते. अमेरिकेच्या मेरीलँडवर होणाऱ्या चॅम्पियनशिपमध्ये युकेचा गोल्फर टॉमी फ्लिटवुड खेळत होता. शेवटचा शॉट खेळाडूने मारला आणि बॉल थेट छिद्राजवळ जाऊन थांबला. बॉल अर्धा छिद्रात गेला होता आणि अर्धा बाहेर होता. त्या क्षणी उपस्थित सर्व प्रेक्षकांचे लक्ष या बॉलवर खेळले होते. नेमकं यावेळीच एक अनपेक्षित घटना घडली. एक माशी उडत येऊन त्या बॉलवर बसली आणि ती छिद्राच्या दिशेने हालचाल करू लागली आणि लगेच बॉल छिद्रात सरकला. त्यामुळे खेळाडूला विजय मिळाला आणि त्याला सतरा कोटी रुपयांचे बक्षीस प्राप्त झाले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून लाखो लोकांनी तो पाहिला आहे. अनेकांनी या घटनेवर आश्चर्य व्यक्त केले आहे. काही वापरकर्त्यांनी कमेंट करताना लिहिले आहे की ही माशी नव्हती तर देवाने पाठवलेला देवदूत होता. तर काहींनी लिहिले की नशीब जेव्हा साथ देतं तेव्हा अशक्य वाटणारही शक्य होतं. हा व्हिडिओ डोनी पॉल नावाच्या फेसबुक अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे आणि तो सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Janhit T V news.
Janhit T V news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.